नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे टोमॅटो बाजारभाव. हे आहे आपले लाडके चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथे तुम्हाला मिळेल रोजचा ताजा टोमॅटो बाजारभाव, शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे टोमॅटो बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर, आवक 318, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 55, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 700 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 800 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 900 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पाटण, आवक 7, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1750 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती श्रीरामपूर, आवक 26, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सातारा, आवक 56, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 900 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पंढरपूर, जात हायब्रिड, आवक 25, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती अमरावती, फळे आणि भाजीपाला, जात लोकल, आवक 208, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे, जात लोकल, आवक 2029, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 700 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे खडकी, जात लोकल, आवक 18, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 900 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल.